सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जळगावच्या एका दादांचा सत्य अनुभव ऐकणार आहोत. तर दादा बोलतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. जळगाव येथील प्रतापनगरमध्ये स्वामींचं एक केंद्र आहे. मी एके दिवशी स्वामी केंद्रात गेलो आणि स्वामींचं दर्शन घेतलं. घरी निघताना माझ्या मनात विचार आला की आपण स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन जाऊया आणि मंदिरात असलेल्या दुकानातून मी स्वामींची पितळेची मूर्ती घरी घेऊन आलो आणि देवघरात स्थापन केली. परंतु स्वामींची सेवा कशी करावी हे मला माहीत नव्हतं. रोज देवांची आंघोळ, टिळा, अगरबत्ती आणि फुले ठेवणे एवढीच पूजा मी करत असे. मग असेच हळूहळू कधीतरी मी केंद्रात जात होतो, पण कोणाशीही ओळख नसल्यामुळे कुणाला विचारावे हे द्विधा मनस्थिती होती. एके दिवशी केंद्रात असणाऱ्या दुकानात नजर टाकली आणि तिथे असणाऱ्या अनेक पुस्तकांमध्ये मला नित्यसेवा हे पुस्तक दिसले. हे पुस्तक विकत घेण्याची माझी इच्छा झाली. त्यात असणाऱ्या आरत्या, कालभैरवाष्टक मी रोज म्हणू लागलो. अशातच एक स्वामींची सेवा करणारा स्वामी भक्त एक दिवस माझ्या घरी आला. त्यांनाही संपूर्ण गोष्टीचं ज्ञान होतं असं नाही. त्यांनी मला सांगितलं, तुम्ही मूर्ती घरी का आणलीत? मूर्तीचे नियम खूप कठीण असतात. मूर्तीऐवजी एखादी स्वामी प्रतिमा आणायला पाहिजे होती. तुम्ही लवकरात लवकर या मूर्तीचे विसर्जन करा. एकतर तुम्ही ही मूर्ती देवळात ठेवा किंवा तिचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मी आणि माझं कुटुंब आता विचारात पडलो की काय करावे. पुन्हा माझे पाय केंद्राकडे वळले, परंतु आता आपल्याला कुणाशी तरी बोलावं लागेल, कुणाला तरी स्वामींच्या सेवेविषयी विचारावं लागेल असा मी विचार केला. त्या दिवशी नेमकी गुरुवार होता आणि त्या दिवशी केंद्रात प्रश्नोत्तराचा दरबार होता. केंद्रात असणाऱ्या एका सेवेकरी दादांना मी माझी समस्या सांगितली. ते बोलले, आपण आपल्या बापाला कधी घराच्या बाहेर काढतो का? मग तुम्ही का घरात मूर्ती न ठेवण्याचा विचार करताय? तुम्ही रोज स्वामींना अगरबत्ती लावत असालच, मग बस स्वामींना ही सेवाही पुरेशी आहे. स्वतः स्वामींना तुमच्या घरी येण्याची इच्छा असेल तर तिथे तुमचं आमचं काय चालणार? हे सगळं जे घडत आहे ते स्वामींच्या इच्छेनेच, तेव्हा तुम्ही निवांत राहा. त्या दिवसापासून स्वामी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून स्वामी सेवा करून घेऊ लागले. त्यामध्ये श्रीसुक्त, पुरुषसूक्त, तारक मंत्र, कालभैरवाष्टक, स्वामीचरित्र सारामृत, स्वामी समर्थ नामजप अशा अनेक प्रकारच्या सेवा स्वामी महाराज आमच्याकडून आपोआप करून घेऊ लागले. न चुकता अनेक सेवा स्वामी आमच्याकडून करून घेत होते. दर गुरुवारी केंद्रात जाण्याची ओढ लागत गेली. पण अचानक सगळं व्यवस्थित चालू असताना आमच्या कुटुंबावर एक संकट आलं आणि मग इथून पुढे खरी आमची परीक्षा सुरू झाली. सगळीकडे कोरोना व्हायरस या आजाराने थैमान घातलं होतं. तेव्हाच माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली आणि डॉक्टरांनी कोरोना व्हायरस टेस्ट करायला सांगितली. रिपोर्ट नॉर्मल यावे यासाठी स्वामींची अधिकाधिक सेवा कशी करावी हे स्वामी सेवेकरींकडून मी जाणून घेतले. त्यांनी सांगितले, ही सेवा केल्यानंतर रिपोर्ट नॉर्मल येतील. पण झालं उलटंच. आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. शंका आणि संशय हे श्रद्धेच्या मार्गातले सर्वात मोठे अडथळे. रिपोर्ट असा आल्याने मनात शंका निर्माण झाली आणि आमची स्वामींवरची असलेली श्रद्धा जवळजवळ उडालीच. आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने आम्हा सर्व कुटुंबियांना टेस्ट करायला सांगितलं. पुन्हा आपला रिपोर्ट तरी निगेटिव्ह यावा म्हणून आम्ही माझ्या लहान मुलासह सर्व क्वारंटाईन सेंटरमध्ये स्वामींची उपासना करायला लागलो. पुन्हा देखील माझा आणि माझ्या परिवाराचा रिपोर्ट देखील पॉझिटिव्ह आला. आता यापुढे स्वामींची सेवा करायची नाही असं मी मनोमन ठरवलं. परंतु यामागेही स्वामी महाराजांची लीला असेल हे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना कळत नाही. मला स्वामींची प्रचंड चीड, राग येऊ लागला. प्रसंगी मी स्वामींबद्दल अपशब्द देखील बोलू लागलो. परंतु अनेकांना खूप त्रास झाला. अनेक जण यात दगावले देखील. परंतु आम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास झाला नाही आणि 7 दिवसांनी सुखरूप आम्हाला घरी सोडण्यात आले. स्वामी नेहमीच आपल्या भक्ताला सुखरूप घरी आणतात, पण स्वामींविषयी मनात श्रद्धा असावी लागते हे नंतर लक्षात आलं आणि पुन्हा स्वामी सेवा सुरू केली. हळूहळू स्वामी सेवा रोज स्वामी माझ्या हातून करून घेऊ लागले आणि रोज स्वामी चरित्र सारामृत क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी जप करू लागलो आणि मला खूप चांगले अनुभव येऊ लागले. एके दिवशी माझ्या 11 वर्षाच्या मुलीच्या हातून डोक्याला लावण्याची पिन गिळली गेली. तिने आम्ही तिला रागवू म्हणून आम्हाला न सांगताच पाणी पिले आणि काही वेळाने आम्हाला सांगितले. आम्हाला थोडा धक्का बसला, परंतु तिला कोणताही त्रास झाला नाही. आम्ही स्वामींवर सर्व भार सोपवून मोकळे झालो. मुलीची पण स्वामींवर अफाट श्रद्धा असल्याने मुलीने पुन्हा एकदा आम्हाला न सांगता स्वामींना निवेदन ठेवले आणि गुरुवारी संध्याकाळी मला कामावरून येताना स्वामींसाठी हार आणि पेढे आणण्यास सांगितले आणि म्हणाली, मी महाराजांना सर्व काही सांगितले आहे, मला कुठलाही त्रास होऊ देऊ नका.
मी तिने सांगितल्याप्रमाणे हार आणि पेढे घेऊन आलो. ती देखील खूप आनंदित झाली आणि तिने हात जोडून स्वामींना प्रसाद म्हणून पेढे ठेवले. पण मुलीची जात असल्याने आणि वय लहान असल्याने मला स्वामींनी काय बुद्धी दिली आणि मी माझ्या ओळखीच्या डॉक्टरांकडून एक्सरेची चिठ्ठी लिहून घेतली आणि मुलीचा छातीचा आणि पोटाचा एक्सरे काढला. तर एक्सरेमध्ये तिच्या पोटात पिन दिसत होती. पुन्हा सर्व भार आम्ही स्वामींवर सोपवला. स्वामी आपल्यावरच का संकटं आणतात? तिच्या आईने तिला धीर दिला आणि म्हणाली, चूक आपण करावी आणि स्वामी काय करतील? पोटात पिन गेली तर ती एक्सरेमध्ये दिसणारच ना, पण या पिनला अलगद बाहेर कसं काढता येईल ते स्वामींचं काम आहे. तू फक्त स्वामींचं नाव घे, असं तिला आईने सुचवले. इकडे गॅस्ट्रो एंडोस्कोपीमध्ये प्रसिद्ध असलेल्या डॉक्टरांचा पत्ता मी मिळवला. एक्सरे रिपोर्ट घेऊन मी डॉक्टरांकडे गेलो. तिथे गेल्यावर डॉक्टर घरी निघायच्या तयारीत होते. काय काम आहे असं तेथील कंपाऊंडरने मला विचारले. मी माझ्या मुलीची हकीकत त्यांना सांगितली तर त्याने पेशंट कुठे आहे असं मला विचारले. मी सांगितले ती घरी आहे. तर ते बोलले की तुम्हाला तिला आणावं लागेल. इतक्यात तो स्वामी रूपात माझ्या मदतीला आला आणि म्हणाला, तुम्ही मुलीला आणाल तोपर्यंत ते निघून जातील. तुम्ही मला रिपोर्ट द्या, मी डॉक्टरांना दाखवतो आणि तुम्हाला बोलवतो. मी प्रचंड घाबरलो होतो आणि माझ्या मनात स्वामींचा जप सुरूच होता. तितक्यात मला बोलवणं आलं आणि डॉक्टर MD आणि त्यांची फी 500 रुपये मी अगोदरच बोर्ड वाचून ठेवला होता. आत गेल्यावर डॉक्टरांनी माझ्याशी तब्बल 20 मिनिटं चर्चा केली आणि म्हणाले, घाबरू नका, तिला अजून काही त्रास नाही ना, तर मग आपण विष्ठेवाटे ती पिन निघण्याची वाट पाहू. मग मी म्हणालो, सर उगाच रिस्क नको, खर्च लागला तर लागू द्या, पण तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. डॉक्टर बोलले, पैसे कुणाला नको असतात, परंतु मुलगी लहान आहे, माझे 10 मिनिटाचे काम आहे, तुम्ही म्हणत असाल तर आपण अजून उद्यापर्यंत वाट बघूया. डॉक्टरांनी माझ्याकडून कोणतीही फी न घेता पोट साफ होण्यासाठी एक औषध लिहून दिले. काल रात्री तिला औषध दिले आणि आज सकाळी तिच्या विष्ठेवाटे ती पिन अलगद बाहेर निघाली. दवाखान्यातील कंपाऊंडर डॉक्टर हे स्वामी रूपातच तिथे होते. बघा ना तुम्हीच, पेशंट सोबत नाही तरी देखील कंपाऊंडर मदतीला धावून आला. डॉक्टर सल्ला देण्याची सुद्धा फी सोडत नाही आणि यांनी माझ्यासोबत 20 मिनिटे चर्चा करून औषध लिहून दिले, तेही मोफत. हे सर्व करता करविता आपले स्वामी माऊलीच आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा स्वामी भक्त हो, किती सुंदर असा अनुभव होता या दादांचा. या अनुभवातून आपल्याला हे शिकायला भेटले की कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही संकटे आली तरी देखील स्वामींचा हात कधीही सोडायचा नाही. स्वामींवरचा विश्वास कमी होऊ द्यायचा नाही. स्वामी जे काही करतात ते आपल्यासाठी चांगलंच करतात. चला तर मग तुम्हाला हा अनुभव कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. shree gurudev datta.